सध्याच्या घडीला बदलापूर शहरात दर पाच ते सात दिवसाला कुठे ना कुठे आग लागल्याची घटना घडताना पाहायला मिळते. कधी कोणाच्या घराला आग लागते तर कधी एम I D सीच्या कंपनीला आग लागते. तर आज सकाळी साडेआठच्या सुमारास पूर्व परिसरातील एका इमारतीच्या लगतच असलेल्या जिओ कंपनीच्या टॉवरला आग लागली होती. बदलापूर पूर्व परिसरातील कात्रप विद्यालयासमोरच श्री स्वामी समर्थ दर्शन ही भली मोठी सोसायटी आहे. या सोसायटीच्या लगतच जिओ कंपनीचा टॉवर उभारण्यात आलाय. आज सकाळी साडेआठच्या दरम्यान या टॉवरला आग लागली आणि प्रचंड धूर निघत होता. शॉर्ट सर्किट झाला असल्यामुळे ही आग लागली असल्याची माहिती अग्निशमन दलानं दिली आहे. ही घटना घडल्यानंतर अग्निशमन दल लगेचच तेथे दाखल झाला आणि अतिशय शर्थीचे प्रयत्न केल्यानंतर वीस मिनिटांमध्ये आग विझवण्यात अग्निशमन दलाला यश आलं. गेल्या अनेक वर्षांपासून अनेक सोसायटीच्या टेरेसवर किंवा सोसायटीच्या लगतच भले मोठे जिओ, एअरटेल, आयडिया अशा अनेक कंपनीचे टॉवर उभारले जात आहे. हे टॉवर आरोग्याला घातक तर आहेतच, परंतु तरीसुद्धा अनेक ठिकाणी परवानगी न घेताच संबंधित अधिकाऱ्यांना चिरीमिरी देऊन याची उभारणी केली जाते. त्यामुळे नगरपरिषद प्रशासनानं शहरातील नागरिकांच्या जीवाशी खेळ न करता जेवढे टॉवर असतील त्यांची पाहणी करून ते योग्य परिस्थितीत आहेत का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तो बंद तो सूर्य तिकडनं बंद करून लावायचा ना पाहिजे.
बोल रहा हूँ बेटा, सुन ही नहीं रहे कंपनी वाले भी. वरचा काय करते?
वरचा काय, तो धूर जातो ना वरती, तिथं पेटला यायचं. पूर्ण वायरिंग द्यायची आहे, पूर्ण वायरिंग.
तो कोण आहे?
तो मला विचारतो शॉक नाही लागत ना, तो टावरवाला ते आपण एवढे मग
तो कोण आहे? तो टावरवाला नाहीये, कोण आहे तो?
टावरवाला अरे लाईन चालू आहे.
बघ ना केवढी आग हळूहळू वरती आहे. त्या वरती वरती जाते अशी आग पण.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉन. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफर सहित. आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. एक एप्रिल पासून ते तीस एप्रिल पर्यंत जर तुम्ही पाचशे रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल तीस टक्के सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, आजच या ऑफरचा लाभ घ्या.